सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये आज shivsena ठाकरे गटाच्या वतीने ST बस प्रवासी भाडेवाढ आणि 1 फेब्रुवारीपासून लागू होणारे रिक्षा टॅक्सीच्या भाडेवाढीच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडलेलं आहे. एसटीच्या भाड्यात जवळपास 15% वाढ करण्यात आल्यानं ठाकरे गट चांगलाच आक्रमक झालेला आहे. आज ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी नाशिकच्या नवीन मध्यवर्ती बसस्थानकात एकत्र येत प्रवासी भाडेवाढीच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलेलं आहे. चक्काजाम आंदोलन करत बसस्थानकात जाणाऱ्या आणि येणाऱ्या बस रोखून ठेवण्यात आलेल्या होत्या. दरम्यान यावेळी udhhav thakre गटाच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र रोष राज्य सरकारच्या विरोधात व्यक्त केला आहे.
shivsena या ठिकाणी ज्या काही 15% घरवाढ बसवाढ झालेली आहे, प्रवासी जो काही 15% जी वाढ झालेली आहे ती थांबवण्यासाठी, ती रद्द करण्यासाठी shivsena पक्ष रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि बसने जो प्रवास करतात हे सर्वसामान्य नागरिक असतात. सर्वसामान्य नागरिकांना निवडणुकीच्या पूर्वी या सरकारने वेगळे आश्वासनं दिले आणि सरकार स्थापन झाल्यानंतर आज या ठिकाणी सर्वसामान्यांवरती परत हा करवाढीचा हा दरवाढीचा बोजा लागणार आहे, हा थांबवावा आणि ही बस दरवाढ ही रद्द करावी यासाठी shivsena रस्त्यावरती उतरलेली आहे.
भाडेवाढ कमी नाही केली गेली तर काय पुढचं पाऊल काय?
नक्कीच शिवसेनेला या ठिकाणी 80% समाजकारण आणि 20% राजकारण या उक्तीप्रमाणे जोपर्यंत सर्वसामान्य व्यक्तीला न्याय मिळत नाही तोपर्यंत shivsena वेगवेगळ्या पद्धतीने रस्त्यावरती उतरेल, आंदोलन करेल आणि सरकारला ती बस दरवाढ रद्द करायला भाग पडेल.
ती सरकार बोलते की आम्ही गरिबाचं सरकार आहे, लाडक्या बहिणींना कुठेतरी 1500 रुपये द्यायचे आणि या बसमध्ये 80%च्या वरती लोक हे गरीब लोक याचा सर्वे करत जात असतात आणि खरोखर गरीब लोकांच्याच खिशाला हे कात्री लावतात. मग हे सरकार गरिबाचं आहे की श्रीमंताचं? आणि इलेक्शन पूर्वी मोठमोठ्या घोषणा करता आणि एकही घोषणा या सरकारने पुरी केलेली नाही, त्यामुळे shivsena ही रस्त्यावर उतरलेली आहे.
शासनानं ही भाडेवाढ रद्द करावी. शासनाच्या या भाडेवाढीच्या विरोधात आंदोलन करताना राज्य सरकारच्या विरोधात देखील यावेळी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.